आज दिनांक 2 जुलै 2024, Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh महाराष्ट्र राज्य पदनियुक्ती कार्यक्रमामध्ये आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे कार्यालयात, संपर्क कार्यालयात आज प्रकाश भगवान मस्के यांना कुमठा नाका परिसर अध्यक्ष या पदासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मी प्रकाश भगवान मस्के यांना विनंती करतो की आपण यावं आणि आपलं पद माननीय आपले राशीद शेख, राज्य महासचिव यांच्या शुभहस्ते त्यांनी पद घ्यावं असे मी. कल्याण मोबाईल. मोबाईल. Vahtuk Sanghatana संयुक्त महासंघाचे शहर उपाध्यक्ष या पदासाठी देवीदास सुभाष कोळी यांना या पदा नियुक्त करण्यात आलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की आपण आपला पूर्ण वेळ आणि पूर्ण कौशल्याने महासंघाच्या वाढीसाठी आणि महासंघाच्या उन्नतीसाठी आपण वेळ देईल, काम करेल अशी अपेक्षा करतो. आणि या पदासाठी माननीय प्रदीप शिंगे आबा यांना विनंती करतो की जे आपले राज्य प्रवक्ते आहेत, यांना विनंती करतो की आपण या पदाचं हे करावं.
अभिनंदन.